या मी 1.5 वर्षात जर काय बघितलं असेल ना तर फक्त मित्र काळ बघितला. मित्रांना कशी मदत करता येईल, टेंडर देता येईल हेच या ठिकाणी बघितलं. सन्मान्य अध्यक्ष महोदय, मी 1.5 वर्षात आता फक्त वाचते यांचं काय काय. सन्मान्य अध्यक्ष महोदय, जसं मी सांगितलं की Bandra reclamation land, Air India land, Mulund, Kanjurmarg, Kurla, खारपट्ट्याच्या जागा सन्मान्य कॉलेजला आता सांगायला नको, देशाच्या पंतप्रधानांचे मित्र आदरणीय Adani साहेब, त्या ठिकाणी मुलुंडची जकात जागाची जागा त्यांना देण्यात आली. सायन कोळीवाडा येथे सिंधी कॉलनी, घाटकोपर येथे लबाबाई कॉलनी, 1.5 वर्षामध्ये ज्या मोजक्या जागा देण्यात आल्या त्याच्यामध्ये सन्मान्य अध्यक्ष महोदय हे जमीन देण्याचं काम चाललं. सन्मान्य अध्यक्ष महोदय, PGRGचा जागा देण्याचं काम झालं. त्या ठिकाणी सन्मान्य अध्यक्ष महोदय मुंबई रेसकोर्स देण्याचं काम झालं. लोकशाहीची हत्या करून प्रशासन राज आणण्याचं काम झालं. सन्मान्य अध्यक्ष महोदय, आपल्या मित्रांसाठी कंत्राट देण्याचं काम झालं. या अध्यक्ष महोदय, या काळामध्ये सगळ्यात महत्वाचं म्हणजे सरकारी त्या ठिकाणी निधी देण्याचं काम झालं. आणि म्हणून सरकारी तुम्हाला काय त्रास होतोय?
संपवा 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 चर्चा आता, संपवा. काय काय हरकत आहे?
ज्या काँग्रेसने, अरे बस करा ना अध्यक्ष महोदय,
काय हरकत आहे? बोला.
अध्यक्ष महाराज, माझी हरकत अशी आहे की सन्माननीय सदस्यांनी मुंबईच्या शहराच्या प्रश्नावरती बोलावं. इथे पंतप्रधानांचा काय संबंध? मग राहुल गांधी काय तमाशा करतात हे सांगू का इकडे? राहुल गांधी कुठे मस्ती करतोय सांगू का इकडे? मी पण सांगू शकतो.
जे चुकीचं असेल ते रेकॉर्डवरून काढलं जाईल.
राहुल
आणि
गांधी कुठे तमाशा करतो, कुठे मस्ती करतो हे मी सांगू शकतो.
बसा बसा बस बसा, हा बसा, बोला बोला बोला
अध्यक्ष महोदय काढून टाका. अध्यक्ष महोदय
बोला. खाली खाली बस, खाली बसा, बोला.
महोदय, सन्मान्य सदस्य
मी
amit satam सांगितलं आहे त्या रेकॉर्डवर यायला नाही पाहिजे, त्याच्यामध्ये खोटं आहे, तुम्ही कृपा करून ते काढून घ्या.
मगाशी विनंती केली दोन्ही सर्व सदस्यांना की कुणी हेतू आरोप करू नयेत.
ज्या ते म्हटलंय बरोबर नाही अध्यक्ष महोदय, काय सांगायचं आता, ते काढून घ्या अध्यक्ष महोदय.
जे चुकीचं असेल ते रेकॉर्डवरून काढलं जाईल. बोला, संपवा संपवा. बसा
काय बोलले अध्यक्ष महोदय, काय सांगा?
बसा खाली बसा. amit satam खाली बसा
तमाशा कसला? मी तमाशा बोलले?
बसा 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 बसा. जे चुकीचं असेल ते रेकॉर्डवरून काढलं जाईल. सर्वांनी काढू नका. जे चुकीचं आहे ते रेकॉर्ड काढलं जाईल. हा.
अध्यक्ष.